घोर कलियुग आहे असं म्हणतात ते खरं आहे. आता या मुलांना अक्कल आहे का बघा. मध्य प्रदेशातील टिकमगडमध्ये हा अनोखा प्रकार समोर आलाय. वडिलांवर अंत्यसंस्कार कोण करणार यावरून दोन्ही मुलांमध्ये भांडण झालं. धाकट्या मुलानं वडिलांची सेवा केल्यामुळे त्याला वडिलांवर अंत्यसंस्कार करायचं होतं, तर मोठ्या मुलाचा स्वतःचा दावा होता. गावकऱ्यांना ही बाब कळताच ते स्तब्ध झाले. मिळालेल्या माहितीनुसार टिकमगड जिल्ह्यातील जटारा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ग्रामपंचायत ताल लिधोरा इथं पंच्याऐंशी वर्षीय ध्यानीसिंह घोष यांचा मृत्यू झाला. दरम्यान ध्यानीसिंग यांचा धाकटा मुलगा दामोदर सिंग यांनी आपल्या वडिलांची काळजी घेतली होती. त्यानं वडिलांची सेवा केली होती. धाकट्या मुलाच्या घरातच वडिलाचा मृत्यू झाला होता, त्यामुळेच त्यानं वडिलांवर अंत्यसंस्कार करण्याची इच्छा व्यक्त करत अंत्यविधीची तयारीही केली होती. दरम्यान ध्यानी सिंग यांचा मोठा मुलगा आपल्या कुटुंबासह तिथं पोहोचला. मोठा मुलगा असल्यानं वडिलांवर अंत्यसंस्कार करण्याचा अधिकार माझाच असल्याचं त्यानं सांगितलं. यावर धाकट्या मुलानं म्हटलं की मी वडिलांची सेवा केली आहे, त्यामुळे मीच अंत्यसंस्कार करणार असल्याचं सांगितलं. मात्र मोठा मुलगा आपल्या दाव्यावर ठाम होता. थोरल्या मुलानं मृतदेहाचे दोन तुकडे करण्याची भाषा केली. त्यानं धाकट्या भावाला मृतदेहाचे दोन तुकडे करून प्रत्येक तुकड्यावर अंत्यसंस्कार करण्यास सांगितले. यावेळी वडिलांचा मृतदेह तब्बल पाच तास पडून होता. दरम्यान तिथं उपस्थित ग्रामस्थांना ही बाब समजताच त्यांनी पोलिसांना माहिती दिली. पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि दोन्ही मुलाची समजूत काढल्यानंतर अंत्यसंस्कार करण्यात.